मनाची शिंदेवाडी ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदी, रूपाली माने, सोने करू, चो ग्रामपं चो उपसर पदी रुपाली शासनाच्या योजना तळागाळात पोहोचवणार शिंदेवाडी तालुका मिरज येथील ग्रामपंचायतीच्या नूतन उपसरपंच पदी सौ रुपाली माने यांची बिनविरोध निवड करण्यात आली सरपंच रेखाताई सुतार यांच्या हस्ते रुपाली माने यांचा सत्कार करण्यात आला मावळते उपसरपंच सौ सविता पाटील यांचा उपसरपंच पदाचा कार्यकाल संपल्याने त्यांनी राजीनामा दिला होता या रिक्त जागेवर रुपाली माने यांची निवड झाली या निवडीमुळे त्यांचे सर्वत्र अभिनंदन केले जात आहे उपसरपंच पदाची निवड सरपंच रेखाताई सुतार यांच्या अध्यक्षतेखाली पार पाडली यावेळी उपसरपंच पदासाठी रुपाली माने यांचा एकमेव एकच अर्ज आल्यामुळे त्यांची उपसरपंच पदी बिनविरोध निवड करण्यात आली निवडणूक अधिकारी म्हणून ग्रामसेवक जयश्री नागरगोजे यांनी कामकाज पाहिले झाल्याबद्दल भावना व्यक्त करताना माने मनाला की उपसरपंच पदाच्या रूपाने मिळालेल्या संधीचे सोने करणार ग्रामस्थांना अधिकाधिक सुविधा देण्यात येतील व शासनाच्या योजना तळागळात पोहोचविण्याचे काम प्रभावीपणे होईल ग्रामस्थांचे स्थानिक प्रश्न समजावून घेऊन विकासासाठी कटिबद्ध आहे गावातील रस्ते पाणी योजना स्वच्छता ही कामे अग्रक्रमाने हाती घेऊ तसेच सरपंच व सदस्यांना विश्वासात घेऊन जनतेचे प्रश्न सोडून शिंदेवाडीच्या विकासाची परंपरा कायम ठेवू यावेळी सरपंच रेखाताई सुतार पोलीस पाटील शैलजा सुतार प्रहात जिल्हाध्यक्ष सुनील सुतार युवा जिल्हाध्यक्ष ओम भोसले सर्जराव शिंदे आकाश शिंदे राजू कदम माजी उपसरपंच संदीप पाटील लक्ष्मण साळुंके उत्तम पाटील अविनाश रणदिवे बापू शिंदे महादेव लवटे सुरेश रणदिवे सुधीर रणदिवे दिनेश दिवटे शिवाजी कवाळे किशोर साळुंके संभाजी पाटील रवींद्र सुतार निवृत्ती साळुंके यांसह आदींची उपस्थिती होती आज शिंदेवाडी येथे शिंदेवाडी ग्रामपंचायतीच्या नसरपंच पदाच्या निवडणुकीस निवडणूक झाली आणि आमच्या पार्टीच्या वतीनं रु, रुपाली पोपटमाने यांचा बिनविरोधाची निवड केलेली आहे आणि आमच्या शिंदेवाडी ग्रामपंचायतीच्या वतीनं असाच हा विकासाचा आलेख सर्व सरपंच उपसरपंच सदस्यांनी चालू चालू ठेवला असेच असाच आलेख विकासाचा इथून पुढं चालू राहावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि निवड झाल्याबद्दल परत एकदा ग्रामपंचायतीच्या सदस्यांच्या वतीने मी त्यांचा हार्दिक अभिनंदन करतो